Good morning, Shri Swami Samarth. तर स्वामींची छान अशी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते, आमच्याकडं भरपूर असा रात्री पाऊस पडला, एवढा पाऊस पडला आहे ना, खूप पाऊस पडला आहे. मस्त असं पावसाचं वातावरण आणि पोर्च खूप घाण झालं आहे. तुम्हाला दाखवते पोर्च बघा. भरपूर पाऊस पडला आहे रात्री, एवढा पाऊस पडला ना, एक चांगला तास दीड तास पाऊस होता आणि पावसाने लवकरच आगमन केले पावसाळ्याने. आणि ह्यांची स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे, ते गेले साईटवरती आणि माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता आंघोळ वगैरे झाली, दुकान उघडले, आता पाणी आले, पहिलं पाणी भरून घ्यायचं आणि त्यानंतर पोर्च वगैरे सगळा धुवून घ्यायचा आहे. आता पोर्च आता पावसाळ्यामध्ये तर रोजच धुवावं लागते, तसंही उन्हाळ्यामध्ये धुळीचा होता प्रॉब्लेम आणि आता पावसाळ्यामध्ये आहे बघा ह्याचा आपलं कुत्र्यांचा प्रॉब्लेम, कुत्रे पाय उमटवतात आणि पोर्च घाण होते. चला तर मग Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आता आणि आता पाणी वगैरे भरून घेते आणि स्वामींचं मस्त असं दर्शन घ्या बरं.
तर बघा झाडं पाऊस पडलाय तर इतकी छान मस्त अशी प्रसन्नता आलेली आहे झाडांवरती, हिरवीगार झाडं दिसायला लागलेत. अक्षरशः सगळी झाडांची पानं जी आहेत ती पिवळी पडायला लागलेली होती. आणि शक्यतो काय होतं बघा, आपल्या ह्याला मनी प्लांटला आणि ब्रह्मकमळाला ऊन अजिबात चालत नाही, त्यामुळे उन्हाने पानं त्याची पिवळी पडतात किंवा करपायला पण लागतात. त्यामुळे त्यांना सावलीला ठेवलं होतं, पण तरीसुद्धा एवढं आपल्याकडं ऊन आहे त्यामुळे तरीसुद्धा त्याची पानं पिवळीच पडली होती. मोगरा मात्र एवढा अख्खा उन्हाळा गेला पण हिरवागार टवटवीतच मोगरा राहिला. मोगऱ्याला छान अशी मस्त फुलं आली होती, त्याचा अगदी छोटासा गजरा केला, 5-6 फुलं मिळाली होती. खरं तर मोगऱ्याला एवढे भर येऊन गेले पण एकदासुद्धा केला नाही. आज चांगली 5-6 फुलं निघली होती, त्याचीच पिनमध्ये घालून छोटासा गजरा केला आणि आज केसामध्ये घातला. आज भारीच वाटत होतं कारण आजचा मस्त दिवस पण खूप छान आहे. त्यातनं पाऊस पडून गेल्यानंतर मला आणखीन फ्रेश वाटतं. आणि त्याचबरोबर आज आहे शुक्रवार. शुक्रवार असल्यानंतर तर माझा उपवास असतो, देवीची पूजा वगैरे असते, त्यामुळे तर दिवस खूप चांगला जातो आणि दिवसभर अख्खं कामच असतं, लगबगीचा दिवस असतो, पण इतकाच सुंदर जातो ना दिवस की बास. तर अन्नपूर्णेचं पूजन तर आज शुक्रवार म्हटल्यानंतर तर रोज तर असतीच माझी पूजा गॅसची, पण शुक्रवारी मात्र व्यवस्थित अशी प्रॉपर छान अशी पूजा करून माझं पूजन असतं गॅसचं. तर बघा कालच्या व्हिडिओला खूप छान अशा सर्वांनी कमेंट केल्या आणि छान सुंदर कमेंट केल्या. मी नेहमी सांगत असते तुमची कमेंट ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते. पण काय होतं आहे, बऱ्याचशा ताईंचा असा गैरसमज व्हायला लागलेला आहे की रिप्लाय देत नाही, रिप्लाय देत नाही. पण काय झालेलं आहे ताईंनो, जरा थोडंसं घरामध्ये पाहुणे वगैरे आहेत, काय होतं आहे आपल्याला थोडीशी आपल्या पण घरात जरा बघा तुम्ही बाहेरची चार लोकं आलेले असले की घरामध्ये दगदग धावपळ असते, तर असं होतं. मग मलासुद्धा तसं होतं, त्यामुळे काय काय कारणास्तव मला रिप्लाय देणं होत नाही. घरामधली कामं पण असतात आणि बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे रिप्लाय देणं होत नाही. पण मी उशिरा का होईना पण बघून रिप्लाय देत असते. एका ताईंची कमेंट आली होती की ताई मी वैरागलाच राहते, तर तुम्ही कुठे राहता? तर त्यांना पण मी रिप्लाय दिलेला आहे. त्यासुद्धा मला म्हणत होत्या की ताई रिप्लाय देत जा. तर ताई मी पण वैरागमध्ये शिवाजीनगरमध्ये राहते, भेटायचं असेल तर नक्की या तुम्ही भेटायला. बऱ्याच अशा खूप छान कमेंट येतात, पण बऱ्याच काय होतं मला बऱ्याच वेळा माझ्या कामाने जे आहेत ते रिप्लाय वेळेवर जात नाहीत आणि बऱ्याचशा ताईंचा गैरसमज होतो. तर ताई थोडे दिवस समजून घ्या, काय होतं मुलं वगैरे सुट्टीला आलेले आहेत ना, त्यामुळे थोडंसं आपल्या घरामध्ये वातावरण मुलांचं असतं, त्यामुळे जास्त फोनकडे लक्ष जात नाही. पण ज्या ज्यावेळेस मी फोन पाहते त्या त्यावेळेस कमेंट वाचले की मी रिप्लाय देत असते. उशिरा का होईना पण माझा रिप्लाय असतो. कंटिन्यू असं फोन हातात घेऊन मला पण नाही जमत, कारण माझे पण घरामध्ये मुलं आहेत आता सुट्टीला आलेली, ती शाळेला गेल्यानंतर परत मग मी काय एकटीच असते, रिकामीच असते. त्यावेळेस नंतर कितीही कमेंट केल्या तर प्रत्येकाचे रिप्लाय वेळेवर दिले जातील. आता थोडंसं समजून घ्या.
तर असं इकडे छान असं बघा माझं दारामध्ये सडा मारून घेते, कारण रात्री भरपूर पाऊस पडला, एवढं वारं बिरं भरपूर असा पाऊस होता, त्यामुळे पोर्च खूप घाण झाला होता रात्री. पावसाने कुत्र्याचे पाय वगैरे उमटले होते. तर रोज तर नित्यनेमाने माझं धुणं असतंच, पण आज पाऊस पडला होता त्यामुळे आणखीन व्यवस्थित असं जरा डीप क्लीन करून मला स्वच्छ धुवून घ्यावं लागलं. तर बघा आज आहे शुक्रवार आणि माझं कुलदेवीचे शुक्रवार चालू आहे, त्यामुळे आजची पूजासुद्धा असते, त्यामुळे कामाची भरपूर अशी घाई असते आणि अख्खा दिवस आजचा बिझी असतो माझा. शुक्रवारच्या दिवशी मला खूपच कामं असतात आणि दिवसभर माझी कामं चाललेलीच असतात शुक्रवारच्या दिवशी. तर असं होतं शुक्रवारी पौर्णिमेला आपल्या जास्तीच्या सेवा असतात किंवा माझी शुक्रवारची पूजा असते, मंगळवारी पण जरा जास्तीच्या सेवा वगैरे असतात. तर आता आपल्या घरातील प्रॉब्लेम, आपल्या घरातील संकटं, बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण देवाचं खूप करतो पण घरावर संकटं येतात, कामधंदा व्यवस्थित चालत नाही, कामधंद्यामध्ये भरपूर अशा अडचणी येतात. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला माहिती सांगते. एका ताईची मला कमेंट आली होती की ताई आमचा बिझनेस आहे पण बिझनेस व्यवस्थित चालत नाही, कामाधंद्यामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत आणि नेमकं काय होतंय ते काही समजत नाही, नवरा बायकोचं सुद्धा भांडण वाद वाढत आहेत. तर ताईंना तुम्हाला सांगते, अशा वेळेस आपण काय करायचं आहे. अशा वेळेस आपल्याला खरंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलदेवीचा काहीतरी कुलाचार आपल्याकडून राहिलेला असतो. लग्न झाल्यापासून आपण कुलदेवीचा कुलाचार करणं आपलं स्वतःचं कर्तव्य असतं. त्यामुळे स्वतः अगोदर तुम्हाला सांगते, तुम्ही बाकीच्या सेवा करत बसण्यापेक्षा अगोदर मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते तुम्हाला, ती करा तुम्ही. जी तुमची कुलदेवी आणि कुलदैवत कोणते आहेत तिथं जाऊन तुम्ही दर्शन घेऊन या, जोडीनं तुमचा परिवार घेऊन, सहकुटुंब सहपरिवार जाऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीचं दर्शनासाठी जावा. तिथं आईसाहेबांची जी कुठली तुमची कुलदेवी आहे तिथं तुम्ही खणा नारळ ओटी भरून देवीची साडीचोळी करून तिचा कुलाचार करा. आणि जो तुमचे कुलदैवत कुठले आहेत त्यांना पण जा, पुरुष देवता असते तर खंडोबा असेल तर तिथंसुद्धा जाऊन 1.25 किलो तुमचा भंडारा वाहा, उधळा आणि देवाला साकडं घाला की माझं जे काय चालू आहे आमच्या संसारामध्ये, आमच्या घरामध्ये खूप वादविवाद चाललेला आहेत, सगळं काय जे आहे ते सगळं निर्विघ्न तुम्ही ते सगळं प्रॉब्लेम जे आहेत ना ते देवा तुम्ही सगळंही करून घ्या. आमचं जर काय चुकलं माकलं असेल तर आम्हाला क्षमा करा आणि इथून पुढे तुमचा वर्षाच्या वर्षाला कुलाचार करेल. असं करून तुम्ही 3 वेळा तिथं माफी मागून नाक रगडा आणि तुम्ही तिथून पुढे तुमचा कुलाचार चालू ठेवा. आणि कुलदेवीला गेल्यानंतरसुद्धा तुम्ही तेच करा. आपली कुलदेवी कुठली आहे तिथं जाऊन तुम्ही सहकुटुंब जाऊन दर्शन घ्या, आईसाहेबांची ओटी वगैरे भरा, तिथंसुद्धा आईसाहेबांना क्षमा याचना करा. आईसाहेबांना म्हणावं माझं लग्न झालं तसं जर तुमच्या सेवेमध्ये किंवा तुमच्या कुलाचारामध्ये जर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि आमच्या परिवाराचं रक्षण करा आणि तुमच्याच हातात काय असेल ते माझ्या परिवाराचं आहे, तर माझा परिवार सुखी आणि समाधानी राहण्यासाठी तुमची कृपा सदैव आमच्या परिवारावरती राहू द्या अशी आईसाहेबांना साकडं घाला. आणि आईसाहेबांचा कुलाचार जो काय असतो आपला, आणि तुमच्याकडे काय पद्धत असते कुलाचार करायची, तुम्ही कशा पद्धतीनं तुमच्या देवीचा, कुलदेवीचा, कुलदेवतांचा कुलाचार करतात तो तुम्ही वर्षाच्या काठी तुम्ही करत राहा. त्यामुळे बघा तुमचे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह होतील ताई. आणि 17 शुक्रवारचं व्रत आहे ना, ते जमलं तर करा, संकल्प करून करा. पण संकल्प सोडून म्हणजे आपल्या मनामधलं जे काय आहे चालू जे ते बोला आणि त्यानंतर ते आईसाहेबांचे 17 शुक्रवारचं व्रत करा. 17 शुक्रवारचं व्रत मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये नेहमीच, असं तुम्हाला मी पूजा दाखवलेली आहे, तर तीसुद्धा पूजा तुम्ही पहा आणि त्या तशा पद्धतीनं तुम्ही ते व्रत करा. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम चालू आहेत तर त्यांनी सगळ्यात अगोदर सर्वात महत्त्वाचा म्हणजे कुलाचारच करायचा असतो. कारण बघा आपल्या आपल्या घराण्याचा, आपल्या म्हणजे आपले जे घराण्याचे कुलदेवी कुलदेवता असतात तेच आपल्या घराचं रक्षण करत असतात. इतर कुठलेही देवता आधी कुठल्याही देवताला अधिकार नाही. आपलं आपल्या घराण्याचं, आपल्या लेकराबाळाचं, आपल्या संसाराचं रक्षण ही फक्त आणि फक्त कुलदेवी कुलदेवतच करत असतात. त्यामुळे सर्वात अगोदर मान मानतो कुलदेवीचा असतो. लग्नायोगामध्ये सुद्धा बघा आपल्या घरामध्ये कुठलं कार्य असेल काय असेल, पहिला मान गणपती बाप्पाचा असतो, दुसरा मान आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा असतो. त्यामुळे काहीही असो आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं करायला विसरायचं नाही. कुलदेवी कुलदेवतांचं सगळं वेळेवर व्यवस्थित करायचं. ते केल्यानंतर आपल्याला आपल्या संसारामध्ये किंवा मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये, आपल्या लग्नामध्ये, कामाधंद्यामध्ये अजिबात कुठंही प्रॉब्लेम येत नाही. जर आपण कुलदेवीचा कुलाचार व्यवस्थित केला तर कुठल्याही गोष्टीत अडीअडचणी येत नाहीत. हे मी स्वतः माझ्या अनुभवाचे बोल सांगते, मला खूप असे अनुभव आलेले आहेत त्यामुळे मी तुम्हाला सांगते आणि काही गोष्टीचा मला पण त्यातला अभ्यास आहे, अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. त्यामुळे कधीही बघा आता ज्यांना कुणाला आपल्या घरामध्ये असे प्रॉब्लेम आहे तर त्यांनी तेच करा की आपली कुलदेवी कुलदैवत कुठले आहेत तिथं जाऊन तुम्ही सहकुटुंब परिवार जाऊन दर्शन करा आणि दर्शन झाल्यानंतर तुम्ही सविस्तर देवाला तुमच्या सगळ्या गोष्टी सांगा. रक्षण माझ्या घराण्याचं, माझ्या लेकराबाळाचं, माझं कुटुंबाचं रक्षण करा. त्यानंतर माझ्या संसारामध्ये यश येऊ द्या, माझ्या नवऱ्याला कामाधंद्यामध्ये यश येऊ द्या असं बोला. आणि तुम्ही खरंच तुमचं काहीतरी चुकलं असणार आहे कुलाचार, त्यामुळेच असं झालेलं आहे हे सांगते. तर तिथे तुम्ही क्षमायाचना करून आपलं नाक जे आहे ते तिथं देवापुढे घासायचं आणि क्षमायाचना मागायची आणि त्यानंतर बघा तुम्हाला फरक जाणवेल आणि तिथून पुढे जे तुमचे काय घरातले प्रॉब्लेम असतील ते हळूहळू सॉल्व्ह होतील. पण जर तो आपला म्हणजे कुलाचार जो आहे तो आपला नेहमी करायचा. तर त्या ताईंना सांगते 17 शुक्रवारचं एक व्रत करा तुम्ही. आणि जर तुमच्याकडं बाकीचं पण असतं बघा, घट बसवत असतील घरामध्ये, घटस्थापना असते, त्या टायमाला जर तुमच्या घरामध्ये तुम्ही तो कुलाचार करत नसाल तर तोसुद्धा करायला सुरुवात करा, घटस्थापना करत जा.
जे जे तुमच्या म्हणजे गोष्टी आपल्या कुलाच्या म्हणजे कुलात करतात त्या गोष्टी जर तुमच्याकडून होत नसतील तर त्या गोष्टी तुम्ही करायला चालू करा. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये भरपूर असं तुमच्या कामाधंद्यामध्ये यश येईल आणि तुमच्या देवाचं जे आहे ना ते कुठंतरी राहिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला संसारामध्ये अडीअडचणी यायला लागलेत. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी नेहमी सांगितलेलं आहे की आपल्याला जर आपल्या संसारामध्ये भरपूर अशा अडीअडचणी येत असतील तर आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुलाचार राहिलेला आहे असं समजावं. कारण बघा, कुलदेवीचा कुलाचार जर आपल्याकडून राहिलेला असेल तरच आपल्या घरामध्ये, कारण आपल्या घराण्याचं रक्षण करणारी सगळ्यात एकमेव जी कुठली देवता असेल तर ती फक्त आणि फक्त कुलदेवी कुलदैवत असतं. त्यामुळे आपल्या घराण्याचं रक्षण किंवा आपल्या घराण्याचं म्हणजे काहीतरी राहिलेलं असेल किंवा आपल्याकडून काहीतरी चूक भूल झालेली असेल, आपल्या कुलदेवीचा कुलाचार आपल्याकडून होत नसेल, त्यामुळे अशा अडीअडचणी यायला लागलेल्या आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि इथून पुढे जे काय असेल ते करा. आणि एकदा पहिलं वर्षातनं एकदा तर सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी जायचं, एकदा नाही दोनदा जायचं वर्षातनं. आपल्या कुलदेवी कुलदेवतांचे दर्शन घ्यायला आपल्या देवघरामध्ये जर आपल्या कुलदेवी कुलदेवतांचे फोटो मूर्त्या नसतील तर ते सुद्धा आणा आणि तुम्ही आपल्या पौर्णिमेला किंवा आपल्याकडं कुठल्या आपल्या देवांच्या जत्रा यात्रा असतात त्यावेळेस कुलाचार करा, असं असतं. तर अशा काही गोष्टी असतात, छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण आपल्याला कळत नसतात, त्या आपल्याच म्हणजे ह्याच्यात असतात पण आपल्याला त्या समजत नसतात. त्यामुळे असे प्रॉब्लेम जे आहेत ना ते भरपूर येत राहतात. त्यामुळे काही गोष्टी आहेत ना ताईंनो, ते करत राहा तुम्ही, गेल्यानंतर तुम्हाला भरपूर असा त्याचा फरक जाणवेल आणि तुमचा कुलाचार जो आहे देवीचा तो तुम्ही करून घ्या. तर बघा, इकडे मी छान अशी सुंदर पूजा करायला घेतलेली आहे. शुक्रवारची माझी पूजा असते, तर शुक्रवारच्या पूजेला जरा जास्त वेळ लागतो. तर सगळी डीप क्लिनिंग करून देवघर जे आहे ते सगळं साफ स्वच्छ करून, रोज तर करतोच आपण, पण तरी पण असं जरा थोडंसं क्लिनिंग, रांगोळी छान काढून मस्त अशी माझी पूजा असते. तरी आता बिजलीची फुलं मिळत नाहीत, नुसती झेंडूचीच फुलं मिळतात, त्यामुळे आणखीन थोडंसं हे वाटतं देवाऱ्यामध्ये आणखीन पांढरी पिवळी फुलं असलं ना ते कॉम्बिनेशन छान दिसतं आणि पूजा पण चांगली दिसते. तिकडे छान अशी माझी शुक्रवारची मस्त अशी पूजा झालेली आहे. ही पूजा झाल्यानंतर आपली नित्य देवपूजा झाल्यानंतर मग मी माझी आपल्या कुलदेवीचे शुक्रवार जी चालू आहेत ना 17 शुक्रवार, त्याची पूजा असते. तर बघा, माझं नित्य नियमाने आपल्या देवघरातली देवपूजा झाल्यानंतर मी आरती करून घेत असते. आपल्या कुलदेवीची आरती असते, गणपती बाप्पाची आरती असते. नित्य नियमाने आपल्या देवघरामध्ये रोज आरती झाली पाहिजे 2 टाईम. मी नेहमी सांगत असते आरती केल्याने काय होते. तर बघा, नैवेद्य आरती आपल्या जर देवघरामध्ये आपण रोज नित्यनियमाने दोन्ही टाईम केली तर आपले देवता जे आहेत ना ते जागृत राहतात आपल्या घरामध्ये. आणि जी काय आपल्या घरावरती किंवा आपल्या लेकराबाळांवरती किंवा आपल्या घरामध्ये नेहमी जे ताणतणाव असतो, वादविवाद असतात, तर हे असले जे गोष्टी आहेत ना ते होत नाहीत.
काय होतं, कुलदेवी आपली जे आपले देवता असतात ना ते जागृत राहतात, त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावरती सदैव राहते. आपल्या घराच्या अवतीभोवती ज्या आहेत ना ते आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा वास असतो. त्यामुळे ना म्हणजे आजूबाजूचा परिसरसुद्धा बघा किती सुखकारक आणि प्रसन्न दिसतो आणि घरातसुद्धा पवित्र आणि प्रसन्न वातावरण असतं. ज्यावेळेस आपले कुलदेवी कुलदैवत आपल्यावरती प्रसन्न असतात, आपले घरातले देवी देवता आपल्यावरती प्रसन्न असतात ना, त्यावेळेस आपल्या घरातलं वातावरण खूप आनंदी असतं आणि आपल्या घरामध्ये जर साधी झोपडी जरी असली ना तरी त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं बघा. त्यामुळे ना आपल्या कुलदेवी कुलदेवतांची कृपा करून घ्यायची असेल ना तर आपल्याला नेहमी त्यांचा कुलाचार करणं महत्त्वाचं असतो. तर बघा आता मी 17 शुक्रवारची पूजा मांडणी करायला घेतलेली आहे. प्रॉपर पूजा कशी मांडतात हे मी बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे ताईंनो, पण आजसुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. आपल्याला ज्या जागी पूजा मांडायची आहे त्या जागी मी मस्त असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. स्वस्तिक तुम्ही बघू शकता, प्रॉपर पद्धतीनं स्वस्तिक काढलेलं आहे त्या जागेवरती. तिथे तुम्ही पाट, चौरंग किंवा तुमच्याकडे जी कुठले हे आहेत कशावर पूजा मांडणार आहात ते तुम्ही ठेवून घ्यायचं. आता मी मस्त असा मोठा अभ्यासाचा टेबल आहे. नेहमी माझ्या पूजा ज्या मोठ्या पूजा असतात तर त्या मी ह्याच टेबलवर मांडत असते. अभ्यासाचा म्हणजे फक्त तो नावाला अभ्यासाचा आहे, पण प्रॉपर असा तो पूजेसाठीच पहिल्यापासून वापर होतो त्याचा. लक्ष्मीपूजन हे माझं ह्याच्यावरच असतं. तर त्यानंतर त्याच्यावर पिवळं, हिरवं किंवा लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. आता माझ्याकडं सोनेरी कलरचं पिवळ्या पिवळ्यामधून वस्त्र आहे, ते अंथरून घ्यायचं. पूजा आपली देवघरातल्या देवांची पूजा आरती झाल्यानंतर आपल्या पूजेला स्टार्ट करायचं असतं. आता आपल्याला त्याचबरोबर आपल्याला सर्वात अगोदर कलश असतो ना, तो कलश स्थापन करून घ्यायचा असतो. तर तो कलश कलशाच्या खाली तांदळाची रास घेतलेली आहे, पांढरे शुभ्र मस्त असे तांदूळ घेतले, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं, त्यावरती भरलेला स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या ठेवला. त्या पाण्यामध्ये बघा हळदी कुंकू अक्षदा आणि फूल टाकून द्यायचं, एक सुपारी टाकायची. त्यानंतर त्याला आंब्याची किंवा वेडाची पानं लावायची. त्याचबरोबर त्याला सुंदर असे एखादं तुमच्याकडं वस्त्र शिवलेलं असेल किंवा काय असेल, कारण मी मुखवट लावणार आहे त्यामुळे मी साडी नेसवत असते. अशा पद्धतीने मी हाताने साडी शिवलेली आहे खणाची हिरव्या कलरची. नारळ ठेवून दिला आणि त्यानंतर ती हिरवी साडी जी आहे ती बांधून घेतली, नारळाला हळदी कुंकू लावलं आणि त्याचबरोबर जो मुखवट घेतलेला आहे ना मी देवीचा, तो मुखवट बसवत असते. जर आपल्याकडं मुखवट नसेल तर फक्त नारळाची म्हणजे साधा आपला कलश मांडून तुम्ही पूजा करू शकता. आता मी देवीचं स्वरूप देत असते त्यामुळे मी थोडंसं नारळाला हे करून साडी वगैरे हे तांब्याला हे करून मुखवट घालत असते. आणि अशा पद्धतीनं मंगळसूत्र, माझी कवड्याची माळ घालून व्यवस्थित अशी शुक्रवारची म्हणजे पूजा मांडणी असते. तर आईसाहेब प्रॉपर असं देवीचं रूप जे आहे ना ते प्रॉपर देवी साक्षात धावून आलेले आहे असं रूप दिसतंय, तुम्ही बघू शकताय. आता मला एका ताईंनी मला सांगितलं होतं की ताई तुम्हाला कवड्याची माळ कुठे मिळालेली आहे, मला सुद्धा घ्यायची आहे. तर त्या ताईंना सांगते कवड्याची माळ कसं आहे कुणीही नाही घेऊ शकत, कारण ज्याच्याकडं आईसाहेबांचं हे आहे त्यांच्याकडेच कवड्याच्या माळा असतात. आता तुम्ही काहीतरी तुम्हाला घ्यायची आहे म्हणून एक तुम्ही आणू शकताय की तुळजापूरला वगैरे गेल्यानंतर, येडेश्वरीला गेल्यानंतर तिथे भेटतात कवड्याच्या माळा, तिथून घेतली तरी चालेल. पण ह्या माझ्या गुरुमाळा आहेत, त्यामुळे ह्या माझ्या अशा मी कुठून पण आणलेल्या नाहीत, माझ्या गुरूंनी घातलेल्या माळा आहेत ह्या. तर ही एक आहे ती तुळजापूरच्या आईची आहे आणि एक आहे ती येडेश्वरीची आहे. अशा दोन माळा ज्या आहेत त्या माझ्या गुरुमाळा आहेत. आणि त्या ताईंनी मला विचारलं तो कुठून घेतली, काय घेतली, म्हणून मी त्यांना सांगितलं आहे की ताईंनो ही कुठून पण आणि काही पण कुठून पण घ्यायची वस्तू नसते किंवा ऑनलाईन वगैरे घ्यायची नसते, चुकून घेसाल बिसाल तुम्ही. जर तुम्ही कधी तुम्हाला इच्छा आहे कवड्याची माळ आपल्या घरामध्ये आणायची तर तुम्ही तुळजापूरला किंवा येरमाळ्याला येडेश्वरीला गेला तर तिथून तुम्ही छोटीशी घेऊ शकताय माळ. जर तुम्हाला अशी पूजा मांडायसाठी किंवा देवीला घालण्यासाठी लागायची असेल तर छोट्या माळासुद्धा मिळतात, तर त्यातली तुमची इच्छा आहे तर तुम्ही आणू शकताय. पण मी माझं जे आहे ते सांगितलेलं आहे. ह्या ज्या आहेत ना कवड्याच्या माळा, तर अशा ह्या कुठून पण घेऊ शकत नसतो आपण, त्या प्रॉपर आपल्याला देवाने म्हणजे आपल्या देव आलेला असेल त्यावेळेसच आपल्या गुरु आपल्याला गळ्यामध्ये घालत असतात त्या कवड्याच्या माळा. तर अशा पद्धतीनं छान असं बघा पूजन मांडून घेतलं. म्हणजे आईसाहेबांचं रूप जे आहे ते बघू शकताय तुम्ही, मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे. तर आता मी मांडते 5 गणपतीची सुपारी मांडली, गणपतीच्या सुपारीची पूजा केली आणि त्यानंतर 5 विड्याची पानं मांडायची आहेत आपल्याला. आणि त्या 5 विड्याच्या पानांवरती आपल्याला खारीक, खोबरं, सुपारी, 1 रुपयाचे नाणे, लिंबू असं ठेवायचं आहे. आणि प्रॉपर अशी त्या विड्याच्या पानांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. अगदी साधी सिंपल पद्धत आहे पूजेची मांडणीची, फक्त संकल्पयुक्त करावं. आपण संकल्प करून जर आपण कुठल्या कार्यासाठी केलं तर ते कार्य जे आहे ना ते आपलं सफल होतं आणि त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळतं. म्हणून आपण अशा पद्धतीनं संकल्पयुक्त करू शकता. किंवा आपल्या मनामध्ये कुठली इच्छा नाही पण आपल्याला असंच वाटलं की करावं तरीसुद्धा आपण हे व्रत करू शकता. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे मी माझे कशासाठी केले, मला इच्छा झाली, मला आईसाहेबांचं खूप म्हणजे खूप आवडीनं इच्छा झाली आणि त्यामुळे मी हे व्रत जे आहे ते 17 शुक्रवारचं केलेलं आहे. तर असं असतं, ज्याची आवड असते ना ते ते बरोबर करतच असतात. आता स्वामींचे गुरुवारसुद्धा बघा मी वर्षातनं एकदा माझं मी मनानेच करत असते, मला आवड आहे त्यामुळे मी करत असते. तसंच आईसाहेबांच्या शुक्रवारचं सुद्धा आहे, पहिल्यांदाच केलेलं आहेत आणि खूप छान वाटतं बघा शुक्रवारी तर इतकं भारी वाटतं ना आणि खूप दिवसभर प्रसन्न वाटतं. आणि बघा आपण हे शुक्रवार जोपर्यंत चालू आहेत ना आपल्या घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह घरातलं वातावरण राहतं. आणि जसं मी हे शुक्रवार करते ना तसं खूप म्हणजे खूप सारे बदल झालेले आहेत बघा. आता नैवेद्य काय दाखवायचं आहे, उद्यापनसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. मी ज्यावेळेस उद्यापन करेल त्यावेळेस तुम्हाला उद्यापनाचासुद्धा व्हिडिओ येईल ताईंनो.
तर बघा, नैवेद्य आपण आपल्या घरामध्ये फळं ही कुठले असतील तर ते दाखवा, नैवेद्य केळीचा दाखवा किंवा तुम्ही कुठले लाडू, जिलेबी, बाकीचं तुम्ही कुठलाही पदार्थ नैवेद्यासाठी दाखवला तरी चालतो. आणि संध्याकाळी मात्र प्रॉपर जो आपण उपवास सोडायला नैवेद्य करतो, म्हणजे उपवास सोडायला जे जेवण बनवतो तो प्रॉपर नैवेद्याचं ताट जे आहे ते देवाला करायचं. असं काही नाही की कांदा लसूण असलेलं चालत नाही किंवा काही नाही. देवीला सगळ्या प्रकारचं पंचपक्वानाचं भोजन देवी आनंदाने स्वीकारते. देवीचं असं हे नाही की मला हे चालत नाही, मला ते चालत नाही. देवीचं व्रत हे असं आहे की देवीला सगळे जे पदार्थ आहेत ना ते आपण देवीला नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवू शकतो. तर जो तुम्ही नैवेद्याचं तुम्ही तुम्हाला स्वतः उपवास सोडायला जे जे बनवलेलं असतं ते तुम्ही सगळं ठेवू शकता. अगदी साधा भातवरण असेल, गोड शिरा असेल, चपाती भाजी असेल, भाजी भाकरी असेल, जो काही नैवेद्य तुम्ही बनवलेला असेल ना तो तुम्ही देवीला नैवेद्य दाखवायचा. ताट पूर्ण आपल्याला जेवायला जसं घेतो भरून तसं प्रॉपर ताट भरून घ्यायचं. आईसाहेबांना 2 घास भरवायचे, पाणी पाजायचं, त्यानंतर मग आपण उपवास सोडायला घ्यायचं. तर अशा पद्धतीनं बघा हे व्रत केलं जातं. तर तुम्हाला पूर्ण अशी प्रॉपर माहिती मी आज व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर बघा, माझासुद्धा शुक्रवार होता. इकडे मस्त असे आंबे पिकलेले आहेत घरातले आणि ते मस्त असं चिरलेत आता, खूप चांगले पिकले होते त्यामुळे. आणि हे काय कधी घरी सापडत नाहीत, आज सापडले त्यामुळे त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. त्यांचं चालू आहे बघा दिवसभराचा कार्यभाग झालेला जे आहे ते मांडून ठेवायचा. म्हणजे लोकं किती कामावर, किती लोकं आली, किती लोकांचं पेमेंट, हे ते सगळं मांडून ठेवायचं, त्यांचं काम चालू आहे. एवढे लवकर ते घरी कधीच येत नाहीत, पण आज जरा लवकरच आले होते, त्यामुळे मग आम्ही दोघांनी मिळून आंब्याचा आस्वाद घेतला. असं तर खरंच आम्हाला दोघाला बसून कधीच वेळ मिळत नाही. असा कधीतरीच एखाद्या वेळेसच असा चान्स मिळतो की असं बसून गप्पा मारत मारत असं काहीतरी हे करू. नाहीतर ते सकाळी 6:30ला जातात, संध्याकाळी 7:30 वाजताच येतात घरी, त्यामुळे असा वेळच मिळत नाही. संध्याकाळी आल्यानंतर पण मी माझा स्वयंपाक करत असते आणि ते त्यांचं त्यांचं आवरून आपलं त्यांचं हजेरी वगैरे मांडायचं. त्यानंतर मग आम्ही जेवणच एकत्र करतो. तर असं आम्हाला बोलायला बसायला टाईमच कधी मिळत नाही, पण आज स्पेशली टाईम मिळालेला आहे, त्यामुळे मी तुमच्याशी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.